हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी रेडी झालेली आहे आणि घरून बाहेर जाण्याकरिता निघालेली आहे. मी कुठे जात आहे ते तुम्हाला लवकरच कळणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि हो, अजून तुम्ही Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करून घ्या. सो मी सकाळी 8च्या सुमारास घराच्या बाहेर निघालेली आहे. बाहेरील वातावरण खूप थंड आणि खूप छान आहे. सो मी बसस्टॉपवरती पोहोचलेली आहे आणि ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा बसलेली आहे. मी ट्रॅव्हल्समध्ये बसून कुठे जात आहे ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. ट्रॅव्हल्समध्ये बसून मला साधारण 10 ते 15 मिनिट झालेले आहे. ट्रॅव्हल्स ही मोठी आहे आणि सीटा व्हायला अजून थोडा वेळ आहे, त्यामुळे मी गाडीमध्येच बसलेली आहे गाडी सुटण्याची वाट बघत. सो फायनली ट्रॅव्हल्स निघालेली आहे आपल्या दिशेने. लगेचच ट्रॅव्हल्सने झुप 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 करत पवनारसुद्धा गाठले. तुम्ही बघू शकता, ही आहे पवनारची नदी. सो मी आली आहे नागपूरला. आज माझ्या लेआउट ऑफिसकडून एक ट्रेनिंग आहे. ते ट्रेनिंग मी अटेंड करण्यासाठी आज नागपूरला आलेली आहे. सो फायनल मी महालक्ष्मी डेव्हलपर्स ऑफिसमध्ये पोचलेली आहे. हे माझे लेआउटचे ऑफिस आहे. सो येथे मी सेल्स ॲडवायझर म्हणून काम करते. नागपूरमध्ये कुठलेही तुम्हाला लेआउट किंवा फ्लॅट प्लॉट घ्यायचा असेल तर माझ्याशी जरूर संपर्क करा. सो फायनली आम्ही ऑफिसच्या बाहेर निघालो ट्रेनिंग सेशनमध्ये जाण्याकरता. सकाळी एक ट्रेनिंग सेशन सुरू झालेले होते आणि दुपारच्या ट्रेनिंग सेशनकरता आम्ही येथे सर्व जमलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे सर्व माझ्यासोबत काम करणारे आहे. आम्ही सर्व सेल्स ॲडवायझर आहे आणि आमची येथे 3 तासाची ट्रेनिंग आहे की लेआउट कसे विकायचे, कुठले डॉक्युमेंट्स लागतात, त्याबद्दलची वेगवेगळी माहिती आज आम्हाला ट्रेनिंग अंतर्गत दिली जाणार आहे. हे आहे ट्रेनिंग हॉल. आम्ही सर्व ट्रेनिंग हॉलमध्ये जमा झालेलो आहे. तुम्ही बघू शकता, सोबत माझ्या मॅडमसुद्धा आहे, त्यासुद्धा हाय करत आहे. इथे सरांनी ट्रेनिंग घेण्यास सुरुवात केली. ट्रेनिंगमध्ये प्रोजेक्टवर आम्हाला सर्व लेआउटची माहिती देण्यात आली. मार्केटिंग कशी करायची, कस्टमरला कसे कन्व्हिन्स करायचे, कुठले कुठले मार्ग आहे तुम्हाला मार्केटिंग करण्याकरता आणि कस्टमर कसे अट्रॅक्ट करायचे किंवा आपली वस्तू कशी विकायची, त्याबद्दल खूप सारे गायडन्स आजच्या ट्रेनिंगमध्ये देण्यात आले.
सोबतच digital marketing, Facebook marketing, YouTube marketing कशी करायची ते सुद्धा आम्हाला सांगण्यात आले.
मी कोण आहे?
आजचे सेशन खूप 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 छान आणि खूप उपयोगी होते.
नाही, मी कोण आहे? तुम्ही माझे कस्टमर आहे, मी तुमच्यासमोर कोण आहे? अरे मी बाबा एम्प्लॉई आहे कंपनीचा, तुम्ही कस्टमर आहे. तुम्हाला घेऊन मी साईटवरती गेलो, साईटवरून परत आल्यानंतर तो काय म्हणतो की हे काहीतरी कमी करा. तुम्हाला बोलायचं काय माहिती आहे का त्यांच्यासमोर? सर, मी या कंपनीचा एम्प्लॉई आहे, मिनिटाचे 115 रुपये. तुम्ही तुमचा टाइम कसा वेस्ट करून राहिले मला समजून नाही राहिले.
ट्रेनिंग अंतर्गत चाय आणि नाश्त्याचा सुद्धा ब्रेक होता.
1 रुपया 90 पैसे सेकंद का मिनिट, मिनिट.
चाय नाश्ता ब्रेक झाल्यानंतर पुन्हा आमचे ट्रेनिंग सुरू झाले.
हा तुमचा अमूल्य वेळ आपण कुठे टाकून राहिलो आहे? पाणी पिण्यात. वाईट नको म्हणून घ्या, मी सांगतो. चहा.
टोटल 8 सेशन है ये मंथ में.
अजून ते काहीच ठरलं नाही म्हणे. सो अशा प्रकारे आज मार्केटिंग ट्रेनिंग आम्हाला देण्यात आले.
हर मंगलवार को एक एक सेशन होगा, सुबह 9 से 12, 12 से 3. जो लोग भी करना चाहते हैं, आप हैं, आपके साथ में जो भी लोग वर्क कर रहे हैं उनको भी बताइए, क्योंकि सीखो आप अपने दोस्तों को भी बताइए, अपनी कलीग्स को बताइए, वो लोग भी सीखने के किसी भी पोस्ट पे हो, चाहे वो न्यू कमर्स हो.
लेआउटचे मार्केटिंग कसे करायचे, लेआउटचं सेल्स कसा करायचा ते सुद्धा आज खूप छान प्रकारे आमच्या सिनियर सरांनी आम्हाला ट्रेनिंग अंतर्गत सांगितले.
तो हम लोग नेक्स्ट सेशन में पक्का डेफिनेटली मिल रहे हैं और कोशिश करिए कि दोनों सेशन अटेंड करो या एक सेशन अटेंड करो, लेकिन करिए ज़रूर. नए आदमी से नया कुछ सीखने मिलता है.
सो अशा प्रकारे आजचे आमचे ट्रेनिंग संपले आणि आम्ही ट्रेनिंग हॉलच्या बाहेर निघाले.
ओके, तो नेक्स्ट ट्यूसडे को मिलेंगे अपन लोग. Thank you.
मी लगेचच ॲटो पकडून छत्रपती चौकात पोहोचले आणि वर्धेकरता जाण्याकरता निघाले. सो फ्रेंड्स, तुम्हाला आजचा